कोल्हापूरमधनं एक मोठी घडामोड आहे. कोल्हापूरमध्ये निम्म्या शहरामध्ये आजपासनं 2 दिवस पाणीबाणी असेल. पुईखडी जलशुद्धीकरण केंद्राचं काम करण्यात येणार आहे आणि त्यामुळे पाणीपुरवठा बंद राहणार आहे. शनिवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. कोल्हापूरकरांसाठी महत्त्वाचे अपडेट. कोल्हापूरमध्ये निम्म्या शहरामध्ये आजपासनं 2 दिवस पाणीबाणी जाणवेल. पुईखडी जलशुद्धीकरण केंद्राचं काम करण्यात येणार आहे आणि त्यामुळे पाणीपुरवठा बंद राहील. शनिवारी कमी दाबानं हा पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती आहे. कोल्हापूरकरांसाठी ही महत्त्वाची बातमी. कोल्हापूरमधल्या निम्म्या शहरामध्ये आजपासनं पुढचे 2 दिवस पाणीबाणी असेल. पाणीपुरवठा होणार नाहीये. पुईखडी जलशुद्धीकरण केंद्राचं काम करण्यात येणार आहे आणि त्यामुळे हा पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शनिवारी कमी दाबानं या ठिकाणी पाणीपुरवठा होणार आहे. शेखर पाटील आपल्याला अधिक माहिती देत आहेत. शेखर,
गुरु, आज आणि उद्या असे 2 दिवस कोल्हापूर शहराला, खरं तर निम्म्या शहराला जे आहे ते पाणी पुरवठा बंद राहणार आहे. कोल्हापुरातल्या पुईखडी जल शुद्धीकरण केंद्र आहे, त्या जलशुद्धीकरण केंद्रांतर्गत असणाऱ्या ITI येथे क्रॉस कनेक्शनचं काम जे आहे ते 2 दिवस करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी 2 दिवस कोल्हापुरातली जी पाणी पुरवठा करणारी यंत्रणा आहे ती पूर्णपणे ठप्प होणार आहे. त्यामुळं याच्यामुळं गुरुवार म्हणजे आज गुरुवार आणि उद्या शुक्रवार या 2 दिवशी शिवाजी पेठ, मंगळवार पेठ याचं संपूर्ण निम्म्या शहराला पाणी पुरवठा जो आहे तो बंद राहणार आहे. त्यामुळं नक्कीच नागरिकांनी जे आहे ते पाणी जपून वापरावं.
अर्थातच कोल्हापूरकरांची चिंता वाढवणारी बातमी म्हणून याकडे शेखर बघावं लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.